AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
भारत माता की, पाकिस्तान.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ बैलगाडा संघटना रस्त्यावर, संघटनेची महामार्गावर निषेध यात्रा. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याविरोधात डोंबिवलीत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने रस्त्यावर उतरत श्रद्धांजली देत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत या हल्ल्याचा निषेध केला. यावेळी बैलाच्या अंगावर अतिरेकी हल्ल्यातील मन हेलवणारी चित्र रेखाटून पाकिस्तानचा निषेध करणारे संदेश लिहित यामधून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना अनोखी श्रद्धांजली वाहिली. ठाणे, रायगड, पालघर, पुणे, नाशिक जिल्ह्यातील शेकडो बैलगाडा चालक मालक डोंबिवलीतील तुटणे गावाजवळ एकत्र आले होते. हा हल्ला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केला असून दहशतवाद्यांना पकडून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, डोंबिवली, ठाणे.
अखिल भारतीय बैलगाडी संघ ठाणा रायगड पालघर. आज बैलगाडी क्षेत्र म्हणजे लोकांची वेगळे विचार असायचे. बैलगाडी म्हणजे भांडणं, बैलगाडी म्हणजे एक वाईट नाद. पण आज संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढी नामचिंत बैल आहेत आणि बैलांचे जेवढे मालक आहेत, जो काश्मीरमध्ये आपल्या निष्पाप लोकांना हल्ला झालेला आहे त्या लोकांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्या अतिरेकाचा आणि पाकिस्तान निषेध करण्यासाठी संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पक्षाची लोक आम्ही इथे हजर आहोत. आम्ही संपूर्ण एक किलोमीटर रॅली काढलेली आहे आणि लोकांना प्रत्येक घराघरामध्ये एक मेसेज गेला पाहिजे का पाकिस्तान हा आपला शत्रू होता, राहील आणि शेवटपर्यंत त्याच्याशी आपण दुश्मनी घेत राहायचे.